सेवाग्राम येथील चरखागृह सभागृहात भाजपाचा विभागीय मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी संघटनेची ताकद, बूथ पातळीवरील काम आणि आगामी निवडणुकीच्या तयारीवर भर दिला. राष्ट्रहितासाठी भाजपच पर्याय असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी विविध जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, आमदार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन संघटनात्मक मजबूतीसाठी करण्यात आले होते.
लागेल, पण मला विश्वास आहे की देशामध्ये मोदीजींचं सरकार हे आपल्या पाठीशी आहे आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारला मिळालेला भक्कम पाठिंबा, त्याने आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यामुळे मी आपल्याला आज एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की हे सरकार ज्यावेळेस 5 वर्ष पूर्ण करेल, त्यावेळी महाराष्ट्राचं पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन झालेलं हे आपल्याला पाहायला मिळेल. महाराष्ट्र हा देशातलं उत्तम राज्य आहेच, पण महाराष्ट्रातल्या दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांच्या जीवनामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि म्हणून त्याच दृष्टीनं आज आपण मोठ्या प्रमाणात काम चालू केलं आहे. आपल्याला माहिती, तो किल्ला त्या ठिकाणी जिंकला, तशाच प्रकारे आता हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा किल्ला देखील आपण जिंकावा आणि भाजपचा भगवा, महायुतीचा भगवा त्या ठिकाणी लावावा, अशा प्रकारची विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.